माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सोमवारी शिवसेनेत प्रवेश करत काँग्रेसला झटका दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सेनेची पुण्यातील ताकद आता वाढली असली तरी धंगेकरांच्या प्रवेशामुळे महायुतीतील संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. धंगेकरांच्या प्रवेशाला भाजपमधून जोरदार विरोध सुरू झालाय. या प्रवेशाचा निषेध भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. पुणे शहर भाजपचे सरचिटणीस प्रमोद कोंढरे यांनी एका पोस्टमध्ये धंगेकरांच्या प्रवेशाचा निषेध केलाय. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत धंगेकर विरुद्ध भाजप असा संघर्ष पाहायला मिळाला होता. कसबा पोटनिवडणुकीत धंगेकरांनी भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांना पराभूत केलं होतं. त्यानंतरच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मात्र धंगेकरांचा पराभव झाला. तिन्ही निवडणुकांमध्ये धंगेकर विरुद्ध भाजप अशीच लढत झाली होती. अनेक आरोप प्रत्यारोप झाले, जिव्हारी लागणारी टीका झाली. त्याचाच उल्लेख कोंढरे यांच्या पोस्टमध्ये करण्यात आलाय. एका वृत्तवाहिनीने याबद्दलचं वृत्त दिलंय. त्यानुसार कोंढरे यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की आता अतिशय पक्ष बदलू, स्वतःच्या स्वार्थासाठी काही करू शकणारा अशा लोकांना घेऊन युतीधर्म पाळायचा का नाही? विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाच्या नेत्यांवर अत्यंत खालच्या थराला जाऊन ज्यांनी टीका केली त्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अंगावर घेतलं, असा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या महायुती प्रवेशावर निषेध निषेध. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून चार शब्द लिहिले आहेत, अशी पोस्ट प्रमोद कोंढरे यांनी लिहिली आहे. कोंढरे यांच्या या पोस्टच्या निमित्तानं भाजपमधील धंगेकरांविरोधात खदखद बाहेर आली आहे. त्यामुळे आता महायुतीतच तणाव वाढण्याची चिन्ह आहेत. वरिष्ठ पातळीवरील नेत्यांकडून अद्याप यावर भाष्य करण्यात आलेलं नाही. मात्र आगामी महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही पक्ष काय भूमिका घेणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. Bureau report, Maharashtra news 24.